येळंबघाट येथे भरधाव वेगात आलेला कंटेनर हॉटेलमध्ये घुसला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नसून मोठे नुकसान झाले आहे. बीड तालुक्यातील येळंबघाट येथे भरधाव वेगात आलेला कंटेनर हॉटेलमध्ये घुसला आहे. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून जीवितहानी टळली असून मात्र हॉटेलचे आणि कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटना आज गुरुवारी साधारणतः दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. रमेश कुमार यांच्या मालकीचे हे चहाचे हॉटेल होते. हा कंटेनर बीड तालुक्यातील मांजरसुंबाकडून येळंबघाटकडे येत होता. त्यामध्ये भरधाव वेगात आल्याने सदरील चालकाचा ताबा सुटल्याने ते कंटेनर हॉटेलमध्ये जाऊन घुसले. यावेळी मोठा आवाज झाल्याने घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सुदैवाने हॉटेलमध्ये त्यावेळी कोणी नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र सदर अपघातात कंटेनर चालक हा गंभीररित्या जखमी झाला असून सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी नेकनूर पोलीस दाखल झाले होते. तात्काळ त्या चालकाला बीड तालुक्यातील नेकनूर येथील श्री व कुटीर रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याचा पुढील तपास नेकनूर पोलीस हे करत आहेत.
थांबा जरा, थांबा. 2 मिनिट.